mumbai तल्या बीकेसीतल्या सभेतून खासदार Sanjay Raut यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहांवर जोरदार हल्लाबोल केलाय. maharashtra मोदींच्या मित्राच्या घशात जाऊ देणार नाही, वेळ पडल्यास maharashtra वाचवण्यासाठी 1005 जणांचं बलिदान द्यायला शिवसेना तयार आहे, असं विधान Sanjay Raut आंनी केलंय. तर maharashtra विकला जाणार नाही आणि आम्ही ती विकला जाऊ देणार नाही, असं देखील त्यांनी म्हटलंय.
राज्य आपलं आहे, राज्य मराठी माणसाचं आहे, राज्य 13 कोटी मराठी जनतेचं आहे. 106 हुतात्म्यांच्या बलिदानातून निर्माण झालेले maharashtra राज्य एखाद्या नरेंद्र मोदीच्या मित्राच्या घशात आम्ही जाऊ देणार नाही. आणि तशीच वेळ आली तर 105 हुतात्मे दिले, 1005 जणांचं बलिदान द्यायला हा maharashtra तयार आहे, शिवसेना तयार आहे, महाविकास आघाडी तयार आहे. या राज्यामध्ये फक्त खोक्याची पैशाची भाषा चालू आहे. या राज्यामध्ये निवडणुकीमध्ये पैसा अशा प्रकारे ओतला जातोय, हा पैसा जमिनीतनं येतोय की आकाशातून पडतोय तेच कळत नाहीये. आणि त्याच पैशातून आपली मतं विकत घेण्याचा प्रयत्न होतो आहे. पण हा maharashtra विकला जाणार नाही, हे मी नरेंद्र मोदी आणि अमित शहांना या व्यासपीठावरून सांगू इच्छितो. हा maharashtra विकला जाणार नाही, मराठी माणूस विकला जाणार नाही.
Zee 24 Taas.